माझं नाव दीपक पोपटराव महामुनी, मी बारामतीहून आलेलो आहे. तर अ, मला तानाजी पडवळ सरांनी ग्रुपमध्ये जवळपास वर्षापूर्वी ऍड केलं होतं आणि मी त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं होतं. अशा अनेक ग्रुप्स असतात, आपल्याला मार्केटिंगसाठी ऍड करत राहतात. त्यातनं मी लेफ्ट नव्हतो झालो, फक्त काय त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. परंतु मला पण शुगर आहे गेली दहा वर्षापासून. अं, सगळे ॲलोपॅथीच्या गोळ्या चालू आहेत, पण सहज म्हटलं आपण बघूया, एकदा ट्राय करूया असं वाटलं मला. आणि सहज त्यांना मी बत्तीसशे रुपये पाठवले आणि त्यांनी मला अँटॉक्स डी टी पाठवलं दोन तीन महिन्यापूर्वी. आणि ती म्हणे त्याच्या आधी तुमची शुगर चेक करा आणि तुमचा H B one A C check करा. तर माझी शुगर होती दोनशे पंचवीस, H B one A C होता एट पॉईंट फाईव्ह. नंतर मी जसं सरांनी आपल्याला काल सांगितलं की पंच्याहत्तर टक्के तुम्ही काम करायचं, पंचवीस टक्के आपले प्रोडक्ट्स काम करते, तसं त्या पद्धतीने स्ट्रिक्टली फॉलो केलं, रनिंग वॉकिंग चालू केलं, बाकीचे काही व्यायाम सुरू केले आणि गोड पदार्थ टाळले आणि आपलं औषध रेग्युलरली घेतलं. नंतर चेक केलं तर माझी फास्टिंग पीपी जी होती ती वन फिफ्टी फाईव्ह आली होती आणि H B one A C six point five आला होता. हे ज्यावेळेस मला स्वतःला शरीरामध्ये पण काही बदल दिसले, जसं की एनर्जी वाटणे किंवा फिलिंग येणे, हे जे चेंजेस मला जाणवले, गुडघे दुखायचे ते कमी झाले. मग मी विचार केला की आपल्याला जर हा फायदा होत असेल, जेन्युइनली औषध आहे, अनेक औषधं घेतली, आयुर्वेदिक घेतली, ॲलोपॅथी घेतली, काही फरक पडला नाही, तर हे औषध जर असं असेल तर आपण लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि योगायोगाने हे आपलं सेमिनार त्यांनी मला पाठवलं ग्रुपवरती. मी लगेच त्यांना कॉल केलं की मला मला जॉईन व्हायचं आहे आणि दोन दिवसाचं मी जॉईन केलेलं आहे. तर हे खरं तर सामाजिक कार्यच आहे, पैसा हा नंतरचा दुय्यम भाग आहे आपला. म्हणून मी इथे आलो. कालपासून अगदी सगळ्या शंका मनातल्या गेलेल्या आहेत. पाचवी शंका आता जी आहे ती आज होईलच, पण त्याला मी जास्त महत्व देत नाही. आर्थिक पाहिजे बरोबर आहे, परंतु जे आपल्याला आलेलं आहे ते आपल्या नातेवाईकांना, निदान नातेवाईकांना तरी मिळेल. आसपास माझे पण खूप नातेवाईक तिथे त्रस्त आहेत डायबिटीसने. आणि दुसरा जो मुद्दा आहे महत्वाचा, व्यसनमुक्ती, तर त्याच्यामध्ये स्वतः मी स्वतः व्यसन करत नाही.